नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. राज्यातील दुष्काळ घोषित केलेल्या चाळीस तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यामध्ये दुष्काळ परिस्थिती निर्माण करण्यात आलेली आहे. एक हजार महसुली मंडळपैकी विभाजन केलेल्या मंडळ येथे नवीन महसूल ॲड करण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त परिस्थिती म्हणून निर्माण झालेल्या दहा दहा तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यातील शेतकऱ्यांना सर्वसमावेशक लाभ मिळावा यासाठी महसूल मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. तर आपल्याला दोन हजार तेवीसपर्यंत पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी सरासरी पाऊस आणि जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस दरम्यान एकूण सातशे पन्नास मिमीपेक्षा कमी पाऊस असलेल्या भागात लागू होते. एक हजार एकवीसपैकी एक हजार एकवीस महसूल मंडळे परिशिष्ट अ मध्ये नमूद केलेल्या आहेत. शासन निर्णयानुसार ज्या मंडळाची विभागणी करण्यात आली आहे व नवीन महसूल मंडळे निर्माण करण्यात आली आहे. नवीन महसूल मंडळामध्ये पर्जन्यमापक बसवण्यात आलेले नाहीत. तसेच जिल्हाधिकारी लातूर यांनी प्रस्तावित केलेल्या दोनशे चोवीस महसूल मंडळांनाही शासनाने दुष्काळग्रस्त घोषित केले आहे. मागील सरकारच्या निर्णयानंतर उर्वरित मंडळासाठी सवलती मंजूर केल्या जात आहेत. महसूल महसुलातून सूट, सहकारी कर्जाचे कर पुनर्गठन, शेतीशी संबंधित कर्ज वसुलीला स्थगिती, कृषी पंप व्यापार करताना वीज बिलात तीस ते पाच टक्के सूट, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्क माफ होण्याअंतर्गत कामाच्या अटीमध्ये काही शिथिलता आणि गैरटंचाईचा सामना करणाऱ्या गावातील शेतकऱ्यांना पंपांची वीज खंडित. नमूद केलेल्या सवलती उर्वरित महसूल मंडळातील शेतकऱ्यांना लागू होतील. तुमच्या गावातील शेतकऱ्यांना या सवलती उपलब्ध आहेत का? तुम्ही आपल्याला दिलेल्या शासन निर्णयाच्या संबंध संदर्भ घेऊ शकता, ज्यामध्ये दुष्काळग्रस्त गावांची सम सर्वसमावेशक यादी उपलब्ध.